कायदा होता, हा कायदा म्हणजे की पेनल कायदा आहे. या कायद्यामध्ये प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा सांगितलेली आहे, प्रत्येक गुन्ह्यासाठी दंड सुद्धा सांगितलेला आहे आणि कुठल्या प्रकारचा गुन्हा केल्यास कुठल्या प्रकारची शिक्षा आहे हे यापूर्वी भारतीय दंडविधान म्हणजे की IPC Indian penal कोडमध्ये सांगितलं होतं. आता तेच 2023चा नवीन जो फौजदारी कायदा आहे भारतीय न्याय संहिता याच्यामध्ये सांगितलेला आहे. तर खास करून विद्यार्थी, लॉच्या विद्यार्थी मित्रांसाठी, नवीन वकील बांधवांसाठी आणि कायद्याप्रती जागरूक असलेल्या नागरिकांसाठी थोडक्यात माहिती असावी की या नवीन कायद्यामध्ये कुठले कलम आणि कुठले नवीन बदल केलेले आहेत हे थोडक्यात पाहायचं आहे. आणि याच जुन्या कायद्यातील कुठले कलम हे रद्द केलेले आहेत, डिलीट केलेले आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे.